नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव टीव्ही सेवन न्यूज. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या. पाणी संघर्ष कृती समितीच्या आंदोलनाला यश. सांगोला तालुक्यातील पाणी संघर्ष कृती समितीने जनावरांसह सत्तावीस दिवस आंदोलन व दहा दिवस तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण केले होते. यावेळी राजश्री नागणे पाटील यांनी कृती समितीच्या पदाधिकारी यांच्याबरोबर चर्चा केली. तसेच कार्यकारी अभियंता वैजनाथ चिल्ले यांच्या अथक प्रयत्नातून व डॉक्टर विजय बाबर यांच्या सहकार्यातून सांगोला शाखा कालवा फाटा क्रमांक पाच वरील अठ्ठेचाळीस किलोमीटर ते पंच्याहत्तर किलोमीटरपर्यंत पाणी मिळाले व कृती समितीच्या आंदोलनाला यश आले. याबाबत टीव्ही सेवन सी बोलताना कृती समितीचे डॉक्टर विजय बाबर म्हणाले,
सांगोला शाखा कालवा प्रकल्प फाटा क्रमांक पाच या कालव्यावरती अठ्ठेचाळीस किलोमीटरवरती या एन आर बी सी विभागानं सतराशे क्युसेक्स पाणी मंजूर केलं होतं, परंतु अठ्ठेचाळीस ते पंच्याहत्तर या किलोमीटरवरती एन आर बी सीनं आम्ही अर्ज भरून दिलेले असताना सुद्धा पाणी मंजूर केलं नव्हतं, कारण या कालव्याची कामं अपूर्ण होती, त्यामुळं या कालव्याला पाणी मंजूर केलं नव्हतं. परंतु आम्ही मुंडे साहेब असतील, चोपडे साहेब असतील आणि चिले साहेब असतील या सर्वांच्या मार्फत आम्ही सातत्यानं गेली दोन महिने झालं याचा पाठपुरावा करत आहोत. त्यामुळं आज या कडलास कोरडा नाल्यापर्यंत आपल्याला पाणी येऊन पोहोचलं आणि या चार गावच्या पाण्याचा बऱ्यापैकी प्रश्न मिटलेला आहे. खरं तर सांगोला तालुक्यासाठी फाटा क्रमांक पाचला दोन टी एम सी म्हणजे दोन हजार एम सी एफ टी पाणी मंजूर असताना सुद्धा या कालवा सल्लागार समितीनं कधीही या सांगोला तालुक्यातील फाटा क्रमांक पाचच्या वरती लक्ष वेधलं नसल्यामुळं या फाट्याला फक्त एकशे शेहेचाळीस एम सी एफ टी पाणी यावर्षी मंजूर झालं होतं आणि त्यामुळं एकशे शेहेचाळीस एम सी एफ टी पाण्यामध्ये अठ्ठेचाळीस किलोमीटरवरती ते पाणी भागू शकणार नाही, कारण सांगोला तालुका हा दुष्काळी आहे. तरीसुद्धा चिले साहेबांनी जे वेस्टेज जाणारं पाणी होतं आणि याच्यावरती संपूर्ण या पाटबंधारे विभागानं लक्ष राखून हे पाणी व्यवस्थित सगळ्यांना अठ्ठेचाळीस किलोमीटरवरती पुरवलं आणि त्यामुळं अठ्ठेचाळीस किलोमीटरचा प्रश्न मिटल्यानंतर पंच्याहत्तर किलोमीटरला पाणी नेण्यासाठी मी खरं तर म्हणेन की यामध्ये चिले साहेब यांनी इतकं या दोन महिने सातत्यानं पाठपुरावा करून स्वतः माझी मुंडे साहेबांची चिले साहेबांनी बैठक लावली, चोपडे साहेब असतील यांचीही बैठक लावली, त्यानंतर खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांनीही सतत पाठपुरावा केला, त्यानंतर नागनीताई या यासाठी बैठकीला पाठपुरावा करून या सर्व गोष्टींचा पाठपुरावा झाल्यानंतर या पंच्याहत्तर किलोमीटरवरती आज पाणी येऊन पोहोचलं आणि या चार गावच्या पाण्याचा प्रश्न बऱ्यापैकी मिटला. आणि हे जर पाणी आलं नसतं तर या भागातल्या सगळ्या बागा उद्ध्वस्त झाल्या असत्या, सुमारे दोनशे कोटी रुपयाचं नुकसान झालं असतं. परंतु या बागा आता जगू शकतील. सर्व शेतकरी वाटंबरे असेल, अनकडाळ असेल, अकोला असेल, कडलास असेल, या सर्व चारही गावचे शेतकरी आज या खुश आहेत की पाणी आपल्याला मिळालं. आणि एन आर बी सीनं ही पाणी पाणीपट्टी आम्ही जवळजवळ सव्वा चार लाख रुपये भरलेले आहेत. अजून जे काही पैसे राहिलेले आहेत ते आम्ही भरणार आहोत. आम्ही जवळजवळ महूद गेटपासून त्यांना पैसे भरत आहोत आणि हे पैसे भरत असताना सर्व शेतकऱ्यांनी वर्गणी काढली आणि पैसे भरून पाणी द्या, उलट तुम्ही आम्ही ॲडव्हान्स पेमेंट भरतो म्हणून आम्ही दोन लाख रुपये अगोदर ॲडव्हान्स भरला आणि या विभागाच्या चिले साहेबांनी आम्हाला ज्या वेळेत पाणी देतो म्हणून सांगितलं होतं त्या वेळेत त्यांनी पाणी दिलं आणि यामुळे या दुष्काळात शेतकरी तरू शकला.
तसेच कडलास गावचे मेजर हनुमंत गायकवाड यांनीही आपलं मत व्यक्त केलंय.
मी कडलास गावचा एक सामान्य शेतकरी हनुमंत गायकवाड. फार दुष्काळी परिस्थितीमध्ये इथली परिस्थिती एवढी बेकार होती की आम्ही जूनपासून पाणी टँकरनं घालून बागा जगवत होतो. पण आता या कृती समिती चौदा गावे कृती समितीच्या माध्यमातून यांच्या संघर्षातून तसेच उपोषणकर्ते दीपक पवार, विजय दत्ता टापरे आणि मानेसाहेब माने मेजर यांच्या उपोषणाला उपोषणाच्या प्रयत्नातून यश आल्यानंतर कडलास गावापर्यंत कोरडा नाल्यापर्यंत हे पाणी पोहोचलं आणि आता आम्ही नव्याण्णव टक्के शेततळी वगैरे भरून घेतलेले आहेत आणि ह्या पाण्यासाठी चेले साहेबांचे सर्वात जास्त
योगदान आहे.
लाख मोलाचे योगदान आहे. त्यासाठी आम्ही चेले साहेबांचे मनापासून धन्यवाद मानतो आणि डॉक्टर विजय बाबर, दत्ता टापरे यांच्या प्रयत्नातून हे पाणी इथंपर्यंत पोहोचलं, त्याबद्दल आम्ही त्यांचे पण मनापासून आभारी आहोत.
तसेच कडलासचे दुसरे शेतकरी माने यांनीही आपलं मत व्यक्त केलंय.
माने कडलास.
अ, सध्या इथं मी आमच्या मानेमळ्याच्या कॅनलवर उभा आहे आणि सध्या सांगोल तालुक्यात एवढा मोठा दुष्काळ पडलेला आहे आणि त्या दुष्काळी परिस्थितीत पाणी समितीनं जे आंदोलन केलं, उपोषणं केले त्यांच्यामुळे आणि डॉक्टर विजय बाबर असो, दत्तात्रय टापरे असो यांच्यामुळे आणि अ, चिले साहेब असेल किंवा पाटबंधारे विभागाचे सगळे साहेब यांच्या वतीनं हे जे आम्हाला पाणी मिळलं आहे ते लय मोठं योगदान मिळालेलं आहे. आणि सध्या आम्ही या दुष्काळी भागात आमच्या बागा पूर्ण जळायला लागलेल्या होत्या, बागाला असा एक पालाही राहिलेला नव्हता आणि अ, बागा पूर्ण उद्ध्वस्त होण्या या मार्गात होत्या. आता सध्या जर परिस्थिती बघितली तर जवळजवळ नव्याण्णव टक्के शेतकऱ्यांच्या बागा उद्ध्वस्त आहेत आणि सर्व शेतकऱ्यांनी इथं पूर्ण टँकरवर बागा जगवून जूनपासून टँकरवर पाणी घातलेले होते आणि त्या असल्या परिस्थितीत आम्हाला एक चार दिवस पाणी सध्या आता मिळालेलं आहे आणि जवळजवळ शेतकऱ्यांची नव्वद टक्के ऐंशी टक्के शेततळी भरत आलेले आहेत. त्यामुळे आमचं खूप अ, एकदम चांगली परिस्थिती आता निर्माण व्हायला लागलेली आहे आणि हे जे हे सगळ्याच्या प्रयत्नामुळे इथंपर्यंत आम्ही प्रयत्न करून पाणी आणलेलं आहे.
कॅमेरामॅन दुर्देव खिलारेसह Shubham Aivale, T V seven news, Sangola.